नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण विद्राव्य खतामधल्या चार ज्या ग्रेड आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. पहिलं जे विद्राव्य खत आहे ते म्हणजे एकोणीस एकोणीस एकोणीस. एकोणीस एकोणीस हे पिकांच्या सुरुवातीच्या अवस्थेत वापरतात. नायट्रोजन एकोणीस टक्के येतं, फॉस्फरस एकोणीस टक्के येत असतं, पोटॅशियम एकोणीस टक्के येत असतं. पिकाची सुरुवातीच्या काळात वाढ करण्याचे काम हे खूप चांगल्या पद्धतीने करत असते. त्याचबरोबर फुटवे देखील या विद्राव्य खतामुळे निघत असतात. हे वॉटर सोल्युबल खत येत असल्यामुळे पाण्यात लगेचच विरघळते आणि पिकाला लगेचच लागू होते. याचा दर देखील कमी आहे बाकीच्या विद्राव्य खतापेक्षा. सर्व पिकामध्ये वापरले जाऊ शकतं हे एकोणीस एकोणीस. पिकाचे वाढीच्या अवस्थेत हे विद्राव्य खत जरूर वापरावे. दुसरी जी विद्राव्य खताची ग्रेड आहे ती म्हणजे बारा एकसष्ट. सुरुवातीच्या काळात पीक वाढत असताना फुटवे देखील वाढवणे गरजेचे असते. त्यामध्ये नायट्रोजन हे बारा टक्के येत असतं, फॉस्फरस हे एकसष्ट टक्के येतं आणि पोटॅश हे झिरो टक्के यामध्ये येते. पिकाचे फुटवे वाढवण्यासाठी फॉस्फरसची मात्रा द्यावी लागते, ती यामध्ये एकसष्ट टक्के येते. यासाठी बारा एकसष्ट झिरो वापरणे अत्यंत गरजेचे आहे. बारा एकसष्ट वापरामुळे मुळांची वाढ देखील वाढत असते, त्यांचा विकास होत असतो. त्यामुळे जमिनीतील अन्नद्रव्य पिकाला मोठ्या प्रमाणात मिळतात. त्यामुळे देखील फुलगळसुद्धा थांबलेली दिसून पिकामध्ये येत असतं. तिसरी जी विद्राव्य खताची ग्रेड आहे ती म्हणजे तेरा चाळीस तेरा. यामध्ये नायट्रोजन तेरा टक्के येते, फॉस्फरस चाळीस टक्के येतं, पोटॅश तेरा टक्के येते. नायट्रोजन तेरा टक्के जे आहे हे पीक वाढवण्याचे, पिकाचा विकास करण्याचे काम करत असते. फॉस्फरस चाळीस टक्के आहे हे फुटवे वाढवण्याचे करत असते. फुले लागली असतील तर फळामध्ये सेटिंग करण्याचं हे काम करत असतं. यामुळे पांढरी मुळी देखील वाढत असते. पोटॅश यामध्ये तेरा टक्के येत असते. फळांची साईज वाढवण्याचे काम करत असते. फळांमध्ये साखरेचे प्रमाण देखील वाढवण्याचे काम हे करत असते. फळांची चकाकी देखील या पोटॅशच्या ग्रेडमुळे आपणाला पिकामध्ये दिसून येत असते. मित्रांनो, चौथी जी ग्रेड आहे ती म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस. यामध्ये नायट्रोजन हे तेरा टक्के येत असतं, फॉस्फरस हे झिरो टक्के येत असतं, पोटॅश हे पंचेचाळीस टक्के येत असतं.
हे कधी वापरता येते? म्हणजेच फळ लागलेले आहेत त्यावेळी वापरावे लागते. हे फळ परिपक्व करत असते, फळांची साईज वाढवण्याचे काम करत असते. फळ लागल्यानंतरच हे खत द्यावे. पिकाला पाण्याचा जर ताण पडत असेल तर तो ताण कमी करण्याचं देखील ही ग्रेड आपणाला मदत करत असते. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच माहिती घेऊन भेटूयात.